दूर उस आकाश की गहराइयों में एक नदी से बह रहे हैं आदि योगी. शून्य सन्नाटे टपकते जा रहे हैं, मौन से सब कह रहे हैं आदि योगी. योग के स्पर्श से अब योग मैं करना है तन मन. सांस शाश्वत सनन सननन, प्राण गुंजन घनन घननन, उतरे मुझ में आदि योगी. योग धारा छलक छन छन. सांस शाश्वत सनन सननन, प्राण गुंजन घनन घननन, उतरे मुझ में आदि योगी. उतरे मुझ में आदि योगी.
इच्छा असूनही मला येता आलं नाही. खूप तीव्र इच्छा होती योगा करण्याची आणि इथून पुढेही हे सातत्यानं करण्याची इच्छा आहे मला. सर, तुम्हाला आणि तुमच्या टीमला एक विनंती आहे की तुम्ही हा जो योगा वर्ग आहे तो असाच कंटिन्यू ठेवावा, जेणेकरून आम्हाला हा जो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे त्याच्यावर सातत्यपूर्ण योगाचा सराव करता येईल. आणि तुमची जी विनोदी शैली आहे बोलण्याची वगैरे, ती खूप भावली. तुम्ही खूप समजावून सांगता आणि तुमच्या टीमचे आणि तुमचे मनपूर्वक आभार.
योग प्रशिक्षणासाठी भल्या पहाटे उठणे आणि त्यासाठी तयारी करणे हा एक वेगळाच आनंद असतो आणि तो आनंद मी गेल्या 5 दिवसामध्ये घेतलेला आहे.
अरे वा.
या ठिकाणी योगातून योग सामर्थ्य आणि प्राणायाम यामधून शरीराचं अंतर्बाह्य फिजिकली फिटनेस आणि अंतर्गत ज्या काही आपल्याला आजार असतात, हे आजार पूर्ण बरे करण्यासाठी योगा आणि प्राणायाम याशिवाय पर्याय नाही. तुम्ही म्हटल्याप्रमाणे केवळ चालणं हा काही व्यायाम होत नाही. यासाठी त्या त्या चालण्याला योगाचं आणि प्राणायामाची साथ असणं अत्यंत आवश्यक आहे.
अरे वा.
योग साधनेमध्ये
खरोखर जे वाटत नव्हतं की आता काय, आता वय झालं, आता कशाला पाहिजे योगा आणि काय, पण या ठिकाणी या 5 दिवसामध्ये खरोखरच योगा शेवटपर्यंत केलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. सर्व टीमचे धन्यवाद.
ठाकूर. प्रथम मी बांदेकर सर आणि आयोजकांचे आभार मानते. माझे फाउंडर आहेत पावसकर सर आणि MV Sawant. त्यांच्यामुळे मी इथे आले. पहिले 2 दिवस मला चुकलेलं, पण नंतरचे 3 दिवस मला इतकं म्हणजे बरं वाटलं. असा मध्ये मध्ये खोकला यायचा, श्वासोच्छ्वास घेऊन माझं थोडा कमी झाला, तर मी सतत 5-5 मिनिटांनी अशी मला खोकला येत राहायचा आणि ह्यापासून मला ते सडसडीत असं वाटायला लागलं. सकाळीच उठून आंघोळ वगैरे अगदी म्हणजे मनापासून पटकन होते, नाहीतर रोज आळस वगैरे वाटायचा. आता अगदी उठून व्यवस्थित सगळं होऊन मी आता 3 दिवस आले, पण आता मी ह्याच्या पुढे पण चालू ठेवेन असे मी आभार मानते. धन्यवाद.
बांदेकर सर माझे खूप जवळचे मित्र आहेत. त्यांनी जेव्हा कुडाळमध्ये योगा चालू झाला तेव्हा मला त्यांनी सांगितलेलं की तुम्ही योगा वर्गामध्ये या. तर मी गेल्या वर्षी टाळाटाळ केली, आलो हां, 2 वर्षापूर्वी टाळाटाळ केली, आलो नाही तिथं.
2 वर्षापूर्वी.
पण यावर्षी मी त्यांना न सांगता आलो इथे. आणि मी पूर्ण आउटडोअरमध्ये काम करतोय. सकाळी उठून मी पूर्ण आउटडोअरला असतो. म्हणजे आउटडोअरमध्ये असताना जी आपल्या शरीरात ऊर्जा पाहिजे असते ती या 5 दिवसात मला जबरदस्त मिळाली. खूप धन्यवाद.
एक 8 दिवसापूर्वी मला स्पॉन्डिलिसिस एक्सरे वगैरे डॉक्टरने काढून काढून सांगितलं होतं. त्यामुळे येताना धाकधूक होती की करायची किंवा नाही, म्हणून मी सूर्यनमस्कार सुद्धा अगदी जमेल एवढे करत होतो. पण ह्या 5 दिवसामध्ये एवढं सुंदर वाटतंय की मला पाठदुखी आहे किंवा स्पॉन्डिलिसिस आहे याची जाणीवच राहत नाही.
अरे वा.
आणि वैशिष्ट्य म्हणजे या योगामध्ये आम्ही आमचे रिलेटिव्ह 5 जण इथे आहोत.
अरे वा.
आणि या सगळ्याचे प्रमोटर आहेत पावसकर सर.
अरे वा.
आणि मला तुम्हाला विनंती आहे की एक महिन्याचं जे काही ट्रेनिंग होईल तर त्यावेळी तुम्ही आमच्यासमोर जर असला तर आम्ही आणखी एनर्जेटिक होऊ.
अरे.
आणि तुम्ही प्रत्यक्ष असावं, बाकी टीम देतीलच, पण आपण असाल तर जुनाच साखर होईल. धन्यवाद सर, तुमच्या टीमचे सगळ्यांचे आभार.
कंबर दुखी आणि गुडघेदुखी होते. मग रसिका सावंत यांनी मला फोन करून सांगितला की काही नाही, या तुम्ही बघा कसा अनुभव येईल तो. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मी आत्तापर्यंत येते आणि खरोखरच मला अनुभव चांगला मिळाला. सकाळी गेल्यानंतर दिवसभर पूर्ण फ्रेश वाटतं आणि कामात उत्साह येतो. त्यामुळे खूप खूप सगळ्या तुमचे, सरांचे आणि रसिका.
पण हे तुमचं पतंजली योगा समिती बघितल्यावर मी सकाळी 7:45ला उठणारी 4:30लाच उठून बसते.
अरे.
5:15ला तिथे हजर असते, 5:30 5:15ला. मला खूप छान वाटलं आणि तुम्ही जे बोलता आणि शिकवता ते तर खूपच छान आहे. <laughs> त्याच्यामुळे खूप म्हणजे खूपच छान वाटतं इथे येऊन.